नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज केस स्टडी बघणार आहोत. केस स्टडीविषयी माहिती, प्रश्न, तर चला बघूया. हरी आणि कविता यांना 3 मुले आहेत आणि त्यांना अधिक मुले नको आहेत. कविताला क्षय झाला आहे आणि ती अतिशय अशक्त आहे. गेल्या 4 महिन्यापासून ती त्यावर डॉट्सचा उपचार घेत आहे. कोणीतरी कविताला सांगितले की तिने गर्भ निरोधक वापरण्यापेक्षा किंवा तिने स्त्री नसबंदी करण्यापेक्षा तिच्या नवऱ्याने नसबंदी करावी की जेणेकरून आणखी मुले होणार नाहीत. पण हरीला असे वाटते की त्याने नसबंदी केल्याने त्यांची संभोग करण्याची क्षमता व आनंद कमी होईल. कविताला ह्या विषयावर आणखी माहिती मिळवायची आहे आणि ह्याकरिता ती हरीबरोबर आशाच्या घरी जाते. प्रश्न पहिला, कुटुंब नियोजनाच्या ह्या प्रकाराचे नाव काय? नसबंदी, पुरुष नसबंदी, NSV. प्रश्न दुसरा, हरीला नसबंदीनंतर संभोगाचा आनंद कमी होईल असे वाटते, हे बरोबर आहे का? त्याचं उत्तर नाही. शस्त्रक्रियेनंतर पुरुषाची संभोग करण्याची क्षमता व लैंगिक आनंद घेण्यात कोणताही बदल होत नाही. प्रश्न तिसरा, ही पद्धत सुरक्षित आहे का? ही पद्धत कोण वापरू शकतात? त्याचं उत्तर आहे होय, ही पद्धत सुरक्षित आहे व त्याला फक्त काही मिनिटांचा अवधी लागतो. ज्या दाम्पत्याला मुले नको आहेत ते ह्या पद्धतीचा वापर करू शकतात. प्रश्न चौथा, ही नसबंदी कोठे होऊ शकते व ह्या प्रक्रियेला किती वेळ लागेल ह्याबाबत हरी कसे जाणून घेऊ शकतो? त्याचं उत्तर आहे आशाला किंवा परिचारिका यांना विचारून त्याला फक्त काही मिनिटे लागतात. प्रश्न पाचवा, ह्यामुळे त्यांच्या कामावर काही परिणाम होईल किंवा त्याला अशक्तपणा येईल का? त्याचं उत्तर आहे नाही. ह्यामुळे पुरुषांच्या काम करण्याच्या क्षमतेवर कोणताही दुष्परिणाम होत नाही किंवा त्याचा अशक्तपणा येणार नाही. केस स्टडी H. महिलांच्या एका गटाला तोंडाने घ्यावयाच्या गर्भनिरोधक गोळ्यांच्या बद्दल मार्गदर्शन करण्याविषयी तुम्हास सांगण्यात आले आहे.
साधारणपणे एका गटात 15 महिला आहेत. त्यामधील दोघींनी मागील महिन्यात बाळाला जन्म दिला. एका महिलेला 4 मुले आहेत. 2 महिलांची नुकतीच लग्ने झाली आहेत आणि दोघींना मागच्या वर्षी मधुमेह झाल्याचे समजले आहे. प्रश्न पहिला, तुम्ही त्यांच्याबरोबर सभेला जाताना प्रात्यक्षिकासाठी कोणती साधन सामग्री घेऊन याल? त्याचं उत्तर आहे तोंडाने घेण्याच्या गर्भनिरोधक गोळ्या, तातडीने घेण्याच्या गर्भनिरोधक गोळ्या, कॉन्डोम. प्रश्न दुसरा, कोणत्या महिलांना तोंडाने घ्यावयाच्या गर्भनिरोधक गोळ्या घेण्याचा सल्ला दिला जात नाही? त्याचं उत्तर आहे IUCD. स्तनपान करणाऱ्या माता, मधुमेह झालेल्या महिला. हे बघा, यांना कधीही गर्भनिरोधक गोळ्या द्यायच्या नाही. त्यांना काही त्रास आहे का ते आधी विचारायचं आणि त्यानंतरच छाया, मालाडी ज्या गोळ्या असतील त्या चालू करायच्या आहेत. केस स्टडी. राणी ही 17 वर्षाची तरुणी आहे. तिला शेजारी राहणाऱ्या राजूबरोबर तिचे संबंध आहेत. काल संध्याकाळी त्यांनी असुरक्षित संभोग केला. दोघांनाही गर्भनिरोधक पद्धतीची व साधनांची माहिती नाही. राणी ही विवाहित नसल्यामुळे काळजीत आहे, कारण तिला गर्भधारणा होण्याची भीती वाटत होती. तिने तुम्हाला तिच्या गावच्या बाहेर भेटण्याची विनंती केली. तसेच तिने तुम्हाला याबद्दल कोणालाही सांगू नये अशी विनंती केली. प्रश्न क्रमांक पहिला, तुम्ही तिला कशी मदत कराल? प्रश्नाचं उत्तर, तिला ताबडतोब तातडीने घ्यावयाच्या गर्भनिरोधक गोळी द्या. असुरक्षित लैंगिक संबंध टाळणे. प्रश्न दुसरा, तुम्ही तिला कोणता सल्ला द्याल? उत्तर, पुढच्या वेळी कॉन्डोमचा वापर करणे. केस स्टडीची प्रश्नांची उत्तरं तुम्हाला समजली असतील तर तुम्ही असेच केस स्टडीबद्दल प्रश्न बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.